अमावस्या म्हटले की अंधाराचा दिवस, चंद्राच्या सर्व कला एका कलेत लुप्त होण्याचा दिवस. अमावस्या ही तमगुण प्रधान मानली जाते, कारण सत्वगुणांचा आश्रय असलेली चंद्रकिरणे आज पूर्णपणे लुप्त झालेली असतात. अग्नी हे तेजाचे व सत्वगुणाचे प्रतीक आहे. अमावस्येला पसरत असलेला तमगुण आज दिव्याच्या सत्वगुणामुळे नाश पावत असतो. म्हणून आजच्या दिवशी दीप प्रज्वलनाचे अत्यंत महत्त्व आहे. अंधाराला चिरणाऱ्या प्रकाशाची ज्योत स्वतःवर तेवत ठेवणारा हा दिवा, तेजोमय विश्वात नेणाऱ्या प्रभेचं प्रतीक, असत्याकडून सत्याकडे नेणारा देवदूत, सूर्याच्या प्रभेची प्रतिमा, अशा या दिव्याला आपण वंदन करूया. या दिव्याच्या ओवाळणीने आपण देवदेवतांना प्रसन्न करूया. आपल्या जीवनातला अंधकार दूर करूया. रामकृष्ण हरी.